मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचा मेळावा शनिवारी यवतमाळ इथं आयोजित करण्यात आला होता. यासाठी अमरावतीच्या 8 आगारातून 75 बसेस शुक्रवारी यवतमाळकरिता रवाना करण्यात आल्या. मात्र यासाठी अमरावती जिल्ह्यातील अनेक गावांच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या.
यवतमाळ इथं महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार कार्यक्रमाचं शनिवारी आयोजन करण्यात आलं आहे. ग्रामीण भागातील महिलांची मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित राहणार असल्यानं महिलांच्या सुविधेकरता शासनानं ST महामंडळाशी करार करून मोफत बसेसची सुविधा उपलब्ध करून दिली. त्यामुळे राज्यभरातून यवतमाळकरता बसेस पाठवल्या गेल्या. अमरावती विभागातील 8 आगारातून देखील 75 बसेस यवतमाळकरता शुक्रवार संध्याकाळपर्यंत रवाना करण्यात आला. मात्र 75 बसेस यवतमाळ इथं पाठवण्यात आल्यानं अमरावती जिल्ह्यात प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागला. तर काही गावांच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या, तर काही गावांसाठी बस फेऱ्या कमी करण्यात आल्या.